तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती ना आजच्या एका ब्लॉगमध्ये. तर मंडळी, वाजलेत रात्रीचे 8:30. जेवणाची पण तशी वेळ झाली असा. नाचणीची भाकरी आणि लाल माटची भाजी केलेली आहे. तर थोडा मी जेवकच जातले. तर आत्ताच मी दुकानावरून इलो आहे आणि थंडी पण भरपूर होती. तर माझ्याकडे स्वेटर तर नव्हता. दुकान लवकर बंद केलं आणि मी आपल्या घरात निघालो आहे. तर संध्याकाळी 6 वाजल्यापासून अशी थंडी होती. तर ही थंडी चालू झाली आहे, बऱ्यापैकी थंडी लागता. बाहेर तर खूप जास्त थंड, आतमध्ये घरात तर काही एवढं वाटणार नाही, उबदार वातावरण वाटता, पण बाहेर असा काय उबदार असा नाही, बाहेर खूप जास्त थंड. तर आता जेवण झाल्यावरती एक 9-9:30च्या आसपास असं शेकोटी करतलो आम्ही, वरती धग करतलो. तर काल पण आम्ही केलेलो. तर काल मी व्हिडिओ वगैरे काय बनवू नव्हते, बघूया आज मी व्हिडिओ बनवून थैलो काहीतरी. तर चला जेवक जाऊया. गरम गरम भाकरी आणि लाल माटची भाजी. तशी टॉर्चची बॅटरी पण डाऊन होईत चालली आहे, तर ती पण चार्ज लावची लागतली आहे. चला भेटू नंतर. तर मस्तपैकी जेवण वगैरे झाला. जेवण मी पुन्हा इसर वरच इले गच्चीवरती. बघू शकता आमच्या मागच्या साईडला दिसतात आमच्या वाडीतली घरा, आमच्या मागच्या बाजूची. खूप शांत वातावरणात. अजून तर कोण थंयसर येऊक नाही असा, त्यामुळे मी अजून जाऊ नाही वरती. हाक मारल्यानी का मग मी जातले नंतर वरती शेकोटीक. इतक्यात तर कोण येऊचे ना आता, कारण जेवूक बसले असतले. तर त्यामुळे 9:30 शिवाय तर कोण घराच्या बाहेर पडायचे नाही. आमचाच जरा जेवण जरा लवकर झाला आणि जेवण लवकर झाल्यामुळे आम्ही लवकर जेवलो. तर चला जाऊया वरती. शेकोटी केली या. सिद्धू खरवलो.
पाण्यात बांधून गेलो.
काय आणलं? घरातली लाकडं काय काढते या?
घरातला नाही रे, एक खराब होता मग काढून ठेवलं.
हॅलो, अरे ये मरे, आम्ही घातून बसलो बसलो बो, मी आणि पिंटू.
कोण तू?
काय ती या सिद्धू.
सिद्धू कायला?
हो. कोण येता?
हयसून फोन घेतला हो.
आग घाली माकड आग घालूक नसतली घराकडे असतलो.
मी एका ताच सांगतोय, म्हटलं सिद्धू फोन लावूया काय, म्हणजे आता जाऊन ये तुझ्या घराकडे. हे जाऊन घरासून लाकूड घेऊन येतो मोठा.
आणि दळत रावतला.
ओतलो नाही ना?
धीमे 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 धीमे.
धुतलं नाही ते तर बघ धुतले काय.
होय रे, थंड लागतं. संध्याकाळी 6 वाजता कसला थंड होता.
जाम थंड लागता.
मी आणले कॅमेरा.
काय आणलं?
पिंटू इल्लो पेढे घेऊन गाडी येता.
ठीक
मी आता उशिरा बघितलं स्टेटस कोणतरी ठेवलेलं ना.
ए पडला पडला सिद्धू, सरळ कर सरळ कर.
काय करू?
बारकी लागा ना लाकडा पटकन जळान जात. मोठा पोचू काय कालचो
तू
ते शुभम खंय गेलो रे?
नरसोबाच्या वाडीला.
हा, कोण कोण?
भरत काकांबरोबर.
ऊस कोण टाकलं रे?
काय माहित, मला का माहित नाही.
पिंट्या आज माशाक जाऊ बरा होता आज वेंगुर्ल्या. हा, माशाक जाऊक बरा होता वेंगुर्ला, माशाक जाऊक बरा होता आज. आज
उद्या कोण
शुक्रवार. हम्म?
हो बरोबर. प्लॅन नाही मरे आधी.
हो, कालच प्लॅन करू होतो ना.
आधी प्लॅन झालो असता तर जाऊ गावला असता.
कसले?
कॅश होई किती?
700.
700 कॅश तुका आता माझ्याकडे तर नाही.
बघ वाईट.
तर सुहाक फोन कर आमच्या.
रे बाबा.
तुझ्याकडे त्या काय कॅश काय जीपे करते सिद्धू.